नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कारल्याची भाजी पाहणार आहोत. सहसा मुलांना कारल्याची भाजी आवडत नाही, तर सगळ्याच मुलांना आवडत नाही. तर आज इतक्या छान पद्धतीने मी कारल्याची भाजी तुम्हाला दाखवणार आहे. मुलंही आवडीने खातील आणि मोठेही आवडीने खातील. तर कारल्याची भाजी ही आपल्या शरीरासाठी चांगली असते आपण म्हणतोच, पण खात नाही, कारण कडू इतकी असते ही कारल्याची भाजी आणि ती खाल्ल्यानंतर इतकं कडवट तोंड पडतं, त्याच्यापेक्षा न खाल्लेली परवडते असं आपण म्हणतो. तर आज मला वेगळ्या पद्धतीने मी कारल्याची भाजी कशी बनवायची आणि ती कडू न होण्यासाठी काय करायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणी नवीन असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करून जा. तर अगोदर मी कारले अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. तर आपल्याला कारले धुवून घ्यायचे आहेत अगोदर आणि नंतरच कापून घ्यायचे आहेत. आणि मी जास्त तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये आपल्याला कारले तळून घ्यायचे आहेत. तर मी अशा प्रकारे तळून घेत आहे. जास्तही तेल लागत नाही, अगदी थोड्या तेलामध्ये पण मस्त असे तळले जातात. खरपूस असे का कारले आपले होतात तेव्हा आपल्याला हे कारले बाहेर काढून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे सगळा करव कडवटपणा आहे तळल्यामुळे पूर्ण कडवटपणा हा निघून जातो. तर मी अर्धे अर्धे करून तळणार आहे. तर एक बॅच मी तळून घेतलेली आहे, ते आता छान तळलेले आहे, खरपूस झालेले आहेत कारले. आता मी बाहेर काढून घेते. एका झाऱ्याच्या साहित्याने आपल्याला बाहेर काढून घ्यायचे, कारण तेल आपल्याला बाहेर येऊ नये. तर कारले कारले मस्त असे बाहेर आता मी काढून घेतलेले आहेत. जे राहिलेले कारले आहेत ते पण मी अशाच प्रकारे तळून घेते. पाच ते दहा मिनटं जास्तीत जास्त वेळ लागतो कारले तळण्यासाठी. आपल्याला फ्लेम ज स्लो ठेवायची आहे तळताना. आता मी ते कढई ठेवले, त्या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आपल्याला लसूण टाकायचं आहे, मोहरी जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता कांदा, इथे दोन कांदे मी असे बारीक कापून घेतलेले आहेत, ते कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांदा पण छान असं परतून घ्यायचा आहे आपल्याला, त्याचा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी सोपी आहे, झटपट अशी होते आणि जे घरी साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये चविष्ट भाजी होते. तर आता इथे आपल्याला कांदा अगोदर परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी आता लसूण टाकलेला आहे ठेचून खलबत्त्यामध्ये. आता लसूण कांदा आपल्याला दोन्ही पण छान असं परतून घ्यायचं आहे. तर लसूण आणि कांदा दोन्ही पण परतून झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता इथे मी टोमॅटो टाकते. तर टोमॅटोमुळे काय होतो, कडवटपणा नाहीसाच होतो, कारण थोडं टोमॅटो आंबट असतो. आंबटमुळे तुम्ही इथे चिंचचा कोळ म्हणजे चिंच पाण्यात बुडवून त्याचं पाणी पण टाकू शकता जर टोमॅटो नसेल टाकायचं तुम्ही. तर आता छान टोमॅटो पण आपला परतला गेलेला आहे. आता मसाले टाकून घेऊयात. तर मोठा चमचा मी एक लाल तिखट टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे आणि आपल्याला काही जर घरी अवेलेबल असतील ते मसाले टाकून घ्यायचं, जे काळा मसाला असेल किंवा गोडा मसाला असेल ते आपल्याला तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते मसाले तुम्ही टाकून घ्या. तर इथे मी मसाले टाकून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता परतून घ्यायचे आहेत मसाले छान तेलामध्ये. जितके मसाले छान परत परतले जातील तितकी भाजी छान होते. तर आता मसाले छान परतले गेलेत. आता आपल्याला हे कारले टाकून घ्यायचे आहेत जे आपण तळून साईडला ठेवले होते ते.
आता कारले छान आपल्याला मिक्स करून घ्यायचेत मसाल्यामध्ये, मसाल्याची छान कोटिंग आली पाहिजे कारल्याला. तर अशा प्रकारे मी छान असे कारले परतून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तुम्ही टिफिनला भाजी देऊ शकता, टिफिनसाठी ही एक नंबर भाजी आहे आणि मस्त अशी होते. तर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे काय होईल, आपले जे मसाले आहेत ते छान असं कारल्याला कोटिंग झाले पाहिजेत. अगदी मी अर्धा कप पाणी म्हटलं तरी चालेल, अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टाकल्यामुळे. आणि आता झाकून ठेवायचं आहे. झा झाकून तुम्ही गॅस स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवर आपल्याला ही भाजी छान अशी शिजून घ्यायची आहे. अगोदरच आपण कारले तळून घेतलेले आहेत म्हणून शिजायलाही काहीच वेळ लागत नाही. चार ते पाच मिनिटांमध्ये आपली भाजी छान अशी रेडी होईल. आता मी याच्यावर झाकण ठेवून मस्त चार ते पाच मिनिटांसाठी वाफवून घेते. तर चार ते पाच मिनिट झालेले आहेत, मस्त आपली भाजी शिजलेली आहे. आता मी मस्त वरून कोथिंबीर टाकून घेते आणि पाहू शकताय तुम्ही भाजी खूप छान झालेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. मुलं हे बघताच क्षणी म्हणतील मला पण भाजी पाहिजे म्हणून. माझा मुलगा खातो, तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा आणि तुमच्या मुलांना द्या. चवीला अप्रतिम लागते, खूप छान लागते, बिलकुल कडू होत नाही ही भाजी. तर खूप छान झालेली आहे. आणि ह्या भाजीसोबत म्हणजे कारल्याच्या भाजीसोबत भाकर ही खूप छान लागते, ज्वारीची भाकर. तर मी याच्यासोबत ज्वारीची भाकर पण बनवणार आहे. ए दिवसातून म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एक टाईम तरी भाकर खाल्ली पाहिजे. आपल्या शरीरासाठी ही भाकर चांगली असते ज्वारीची. कोणतीही ज्वारीची भाकरी खा किंवा तांदळाची खा किंवा बाजरीची भाकरी खा, एक वेळेस तरी चपाती सोडून आपण भाकर ही खाल्लीच पाहिजे. तर इथं मस्त मी ज्वारीची भाकर बनवत आहे. आपल्याला पीठ असं अगोदरच चाळून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मळून घ्यायचं आहे पाणी टाकून. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पिठाचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला छान असा गोळा बनवल्यानंतर हातावर अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे आणि खाली आपल्याला पीठ टाकून पिठावर आपल्याला अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे. तर पातळ आपल्याला अशी भाकर बनवून घ्यायची आहे. तर गोल आणि पातळ अशी आपली भाकर रेडी झालेली आहे आणि तिकडे तवा पण मस्त असा तापला आहे. गरम गरम तव्यावर आपल्याला टाकून घ्यायचे. जर तवा तापला नसेल आणि आपण भाकर टाकली तरी मोडू शकते आणि तितकं हे होणार नाही, भाकर आपली भाजणार नाही. म्हणून अगोदर तवा आपल्याला छान तापून घ्यायचा आहे, त्याच्यानंतरच आपल्याला भाकर टाकायची आहे. आणि भाकर टाकल्यानंतर जे खालून पीठ लागलेलं असतं त्याच्यामुळे आपल्याला पाणी फिरवून ते पीठ पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. असं पाणी फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि मस्त असं मी पाणी फिरवून घेतलेलं आहे. आता खालून आपल्याला छान अशी भा भाकर जे भाजून घ्यायची आहे, खा खालून भाजल्यानंतरच आपल्याला पलटून घ्यायचं आहे किंवा सारखं सारखं पलटून इकडे तिकडे करायची नाही, कारण भाकर मोडू शकते.
तर खालून छान भाजलेली आहे. आता मी उलटून टाकते हिला. आता दोन्ही साईडने मी छान भाजून घेतले, तुम्ही पाहू शकताय खालून छान भाजलेली आहे. आता उबडी टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि गॅसची स्पीड आपल्याला हाय करायची आहे. हाय स्पीडवर आपल्याला भाकर भाजून घ्यायची, कारण हाय स्पीड केल्यानंतर भाकर मस्त फुगते. तर भाकर ही टम्म फुगलेली आहे. या भाकरीसोबत कारल्याची भाजी खूप छान लागते, अप्रतिम लागते. नक्की एकदा ट्राय करा. कारल्याची भाजी आणि भाकर हे कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. नक्की एकदा ट्राय करा. भाकर जर तुम्ही कधी बस बनवली नसेल अशा प्रकारे तर नक्की एकदा बनवून पहा. भाकरीची चव पण अप्रतिम लागते. तर मस्त अशी टम्म फुगलेली आहे भाकर आणि आपली भाकर आणि भाजी दोन्हीही रेडी झालेलं आहे. तर संध्याकाळसाठी मी जेवण हे बनवलेलं आहे, मस्त ज्वारीची भाकर आणि कारल्याची भाजी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.